रामकृष्ण हरी. आज आपल्या सोबत आहेत हरिभक्त परायण जिजा अक्का काळे, ज्यांनी आपला संपूर्ण वेळ भगवंतासाठी आणि परमार्थासाठी समर्पित केला, संपूर्ण जीवन भगवंताला वाहून दिलं. त्यांच्या जीवनात आज त्यांनी गुरु कसा केला आणि नवनाथाचं दर्शन त्यांना कशा पद्धतीने झालं हे ते आपल्याला सांगणार आहेत. तर अक्का, तुम्ही गुरु कधी केला आणि तुमचे गुरु कोण ते आम्हाला सांगावे.
जय हरी. आमचे गुरु म्हणजे आमचे जन्मदाते दाता पिताश्रीच. आणि त्यांना तो नाद होता, त्यांनी लहानपणीच गुरुमंत्र दिला. त्यांच्या सहाय्यानं त्यांच्या सहज होते, कारण ते काय करते ते एकांतात हे आम्ही त्यांना विचारलं. मग ते गुरुमंत्राबद्दल बोलत. आम्ही मागितला हट्ट करून कसा राहतो गुरुमंत्र, मग आमच्या वडिलांनी दिला. आम्ही त्या ठिकाणी असणार अभ्यास केला त्यांच्यासारखाच, त्यांनी सांगितलं तसं एकांतात बसून चिंतन केलं आणि चिंतन केल्यानंतर वैराग्य प्राप्त झालं. कीर्तन ते ऐकून की काही कोणाचं खरं नाही, खरा परमार्थचे भगवंता वाचून कोणी नाही, असं एक भगवंताने बुद्धी दिली. आणि मग ते अभ्यास करून थोडाफार साक्षात्कार झाला. आम्ही वैराग्याच्या भरात घराच्या बाहेर निघालो. आणि घराच्या बाहेर निघाल्यानंतर मग दुसरं काय काय होतं त्यावेळेस, कोणाच्या ओळखी पाळखी नव्हत्या, कोण नाही, पण एकटं भगवंताच्या जीवावर भगवान परमात्मा सांभाळ कसा करतो, म्हणून भगवान परमात्मा खरंच सांभाळ करतो, बुद्धी देतो, चुकल्याचं ते सांगतो, तो मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आली आघात निवारावे.
हो.
आणि हे असं ग्रंथातून ऐकून द्रौपदीच्या मागं पुढं संरक्षण केलं, ध्रुवबाळाला कसं सांभाळलं असं ऐकून वैराग्याच्या भरात ते हृदयात जाम फिट झालं. मग खरंच फिरलोच. भगवंतानी जगात खरंच आई वडील काही त्रास देणारे होते, पण मी सांगायची त्रास देणारं जर असलं कोणी, जर वयाने वृद्ध असला, आपण म्हणायचं हिरण्यक्ष येऊ असं म्हणायची मी. एखादा तरुण असला, काही विचारलं आडो तिडो बोलला तर आपण म्हणायचं हा कंसरूपी भाऊ आहे अशी म्हणायची मी. आणि कोणी जीव लावणारा असला तर हा कृष्णरूपी आपला भाऊ आहे असं समजायची. आई एखादी म्हणजे स्त्रियांना त्या ठिकाणी त्यावेळेस ज्ञान नव्हतं, पण म्हाताऱ्या माणसाला प्रेम होतं. त्यांनी जर त्या ठिकाणी एखादीने आडवं लावलं तर मी म्हणायची आईच आहे तू माझी, पण काही काही असं म्हणून जगात प्रवास करीत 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 गेवराईला आलो. आणि गेवराईला आल्यानंतर ते प्रभुलिंग स्वामी कोळ्याचे ते म्हणले, मला सांगितलं म्हणे अक्का, ते मला मीरा म्हणत की तू मला यज्ञ करायचा आहे, त्या यज्ञासाठी राहा. आणि ते नगदेश्वरावर यज्ञ झाला, त्या इष्ट्यातून चालावं लागत होतं. तर यज्ञ एवढे यज्ञ होत तर मला सहाय्य कर. मग आता तुकाराम महाराज वैराग्याच्या भरात तुकाराम महाराजाचे प्रमाण होते डोक्यात. तुका म्हणे सत्य कार्य कार्य व्हावे सहाय्य, घातलिया भय नरका जाणे. आणि म्हणून त्यांच्या यज्ञाला सहाय्य केलं. 2 यज्ञ झाले, नंतर गावात राहिलो. लोक म्हणायला लागले तिथले, इथं राहा. भजने नव्हते, कोण होते त्या दोन चार असणारे आडाणी भजने. आणि आम्ही तरी कोणतं शिकलेलो होतो, पण त्यांच्यात त्या ठिकाणी म्हणायचं भाऊ दादा हे करून त्यांच्यात वावरायचं, बळच भजन करायचं. आणि मग तिथं गावात दृष्टांत झाला.
संभाजीनगरमध्ये आगलावी गेवराई आणि त्यामध्ये नवनाथाचं जे ठाणं आहे, आता नवनाथाचं जे ठिकाण आहे, तिथं तुम्ही कशा आल्या ते आम्हाला थोडक्यात सांगा.
तिथं आम्ही मग ते यज्ञ संपल्यानंतर तिथं काही दिवस राहिलो. दृष्टांतामध्ये ते वडाचे झाडं, नवनाथ ते आले एका मळ्यात येते. आम्ही काय पाहिलेलं नव्हतं, कोणी गावकऱ्यांनी सांगितलं नव्हतं, आम्ही नवीनच होतो. दृष्टांतामध्ये आले आणि सांगितलं आम्हाला लोक विठ्ठल रुक्माई म्हणतेत, पण नवनाथ म्हणून जागृत कर, आम्ही तुला प्रचिती देऊ आणि तुझं आम्ही लोकांचे कार्यही करू. मग तिथं लोकांचे कितीतरी पीडित लोकांचे कार्य झाले. आणि मग तिथं गेलोच आम्ही. गावकरी सांगत होते इथं राहू नका तुम्ही, गावात राहा आणि सेवा करा. आणि तिथं नवनाथाचा मेळा कसा बसला तिथं एकदा मग जागत पुढं पुढं चालून साक्षात्कार त्या ठिकाणी मग आम्ही तिथं गुंफा केली.
त्या ठिकाणावर अगोदरच मंदिर होतं, पादुका वगैरे होत्या का तुम्ही मग तिथं त्या काढल्या?
नुसत्या पादुका सगळं आयतच, सगळं जुनं जुनंच होतं सगळं. एका वड्याच्या कडाला नवनाथाच्या समाधी होत्या, त्या पादुका होत्या त्याच्यात त्यांच्या निस्त्या, आणि 9-10 वडाचे झाडं होते.
ऑटोमॅटिक होतं तिथं. बरं.
आणि तिथं वडाचे झाडं मग ते अरण्यच असल्यासारखं गावाच्या बाहेर होतं. लोक म्हणायचे गावात राहा आणि तिथं सेवा करा, पण आमच्या वैराग्याच्या भरात की मला वाटत तिथं जे प्रत्यक्षच आले आणि आम्हाला तू जागृत कर असं सांगितलं. मग त्या वैराग्याच्या भरात आम्हाला काही सुचलं नाही. यांच्यासारखे पाठीराखे असल्यावर आपल्याला काय भे असं म्हणून तिथं राहिले. आणि नवनाथ म्हणून तिथं मग गुरुचरित्राचे पारायण, नवनाथाचे पारायण केले. मग तिथं काही लोक यायला लागले, घुमू लागले, भूत निघाले काहींचे, काहींचा अंगरोग गेला, बरेचसे गुण आले. मग आम्हाला नंतर वैराग्य झालं. काय वैराग्य झालं की आपला परमार्थ वेगळा राहिला आणि आपण हे भूताची सेवा केल्यावानी झालं. तू कोण येईन, कुठून आलीन, कसा झालीन, मग आम्हाला ते पटलं नाही. नवनाथाला हात जोडले, गाणगापूरला गेलो, दत्त महाराजाला म्हणलं फक्त गुप्त रूपाने आमच्या कानात सांगत जा कोणाला काय येते. नवनाथाला म्हणलं तुम्ही त्यांचं ते तुम्ही पीडितांनी जर सांगितलं तर त्यांना मी सांगायची, नवनाथन तुम्ही सेवा करा आणि हे करा. मग आम्ही तिथं त्यांनी जसं जसा दृष्टांत दिला, प्रत्यक्षात जागेवर खांदल्यावर त्यांची जुनी धुनी सुद्धा निघाली, तिथं भस्मच निघालं. असं त्यांनी हे दिल्यावर मग तिथं काही दिवसांनी प्रत्यक्षात तिथं एक महात्मा होता, त्या आडामध्ये गुप्त झालेला होता. त्यांनीही आम्हाला सांभाळलं. आमच्या गुंफेभोवती रात्रीच्याला प्रदक्षिणा मारीत जाईल. मग आम्हाला तो दृष्टांत झाला, कारण आम्हाला झाला मन आताही सुद्धा असलं तर देव भेट देतो. कारण स्वप्नात जरी सांगितलं, तुकाराम महाराजाला स्वप्नातच दृष्टांत झाला होता. बाबाजी आपुले सांगितले नाम मंत्र दिला राम कृष्ण हरी, बाबाजीने स्वप्नी येऊन तू काय आला असं. मग आताही त्या ठिकाणी मग नंतर प्रत्यक्षात भगवान परमात्माने सांगितलं, तू ओतूरला जा, चैतन्य स्वामी माझं स्वरूप आहे, त्यांच्याकडून वरद हस्त घे. म्हणजे गुरुशिवाय काही खरं नाही.